आई, का होय रे तू? फुकट्यानं बसना काय ना उघडवचा. आई, परानच काढील बघ मी तुला. पोरीच्या तोंडाकडे बघले आणि वाक वाक बोला. आई, हे बघ, हे बघ, नाही गड्या, तू पाहिली भरत आली बेट्या. थांब, डोळे खाली कर, डोळे आई, हे मै कमर मोडतय गड्या. हे महारुद्राव, ह्याला सांग बरं काहीतरी. आई, चिमटे घेऊ नको रे, चिमटे घेऊ नको. उष्ट्या कोण्या पोऱ्याजवळ बसालास? हिंग हे कोणाचं शिकालय की बाबा अन काय नाही की हे याला म्हणलं गावातल्या पोराच्या राहू नको. मानाड.